नमस्कार मंडळी, कामगार विभागामार्फत अटल बांधकाम कामगार आवास योजना राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे, लाभ कोणत्या स्वरूपात दिला जातो, पात्रता निकष काय आहेत, त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती आणि अर्ज कोठे व कसा करायचा याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रो, maharashtra राज्यामध्ये कामगार विभागामार्फत अटल बांधकाम कामगार आवास योजना राबवली जाते. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात नवीन घर बांधण्यासाठी तसेच असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी लाभ दिला जातो. तर लाभाच्या स्वरूपात maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांकडून दीड लाख रुपयांपर्यंतचं अनुदान लाभ म्हणून या योजनेतून दिलं जातं. पात्रता नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार असावा, स्वतःच्या अथवा पती पत्नीच्या नावावर राज्यात अन्यत्र पक्के घर नसावे, या दोन अटी यासाठी आहेत. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले ओळखपत्र, आधार कार्ड, सातबारा, मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र आणि बँक पासबुक या सर्व गोष्टींची यासाठी आवश्यकता असते. आता अर्ज कोणाकडे करायचा तर जिल्हाधिकारी, जिल्हा कार्यकारी अधिकारी, maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे आपण अर्ज सादर करून या अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेता येईल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.